कोल्हापुरात सिंगिंग लाईन्स डिझाईन इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांच्या कलाकृतीचं वार्षिक चित्रप्रदर्शन हॉटेल सयाजी इथं दिमाखात पार पडलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार प्रशांत जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यातील डिझाईन क्षेत्रातील तंत्रशुद्ध शिक्षण देणाऱ्या सिंगिंग लाईन्स डिझाईन इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांच्या कलाकृतीचं वार्षिक प्रदर्शन हॉटेल सयाजी कोल्हापूर इथं भरवण्यात आलं. उद्घाटन चित्रकार प्रशांत जाधव यांच्या हस्ते तर प्रमुख म्हणून चित्रकार मनोज सुतार उपस्थित होते. या प्रदर्शनात पारुल university, alien school of design, Jain school of design, I T M school of design, M I T S D या अग्रगण्य संस्था सहभागी झाल्या होत्या. यावेळी संस्थेचे प्रोप्रायटर अनवर हुसेन, शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. N I D, N I F T, NUSIT, नाटा या परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा तसंच बेस्ट स्टुडंटचा सत्कारही प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. चित्रकार प्रशांत जाधव आणि मनोज सुतार यांनी विद्यार्थ्यांना डिझाईन क्षेत्रातील करिअर संधी तसंच कोल्हापूरच्या अभिजात कलेबद्दल मार्गदर्शन केलं.